माझ्या मुलीचा स्कूलचा फर्स्ट डे होता. मी तुम्हाला सकाळी कॉल केला होता त्या दिवशी. हा, तर त्या दिवशी तुम्ही सांगितलं की सरस्वती मंत्र म्हणा आणि Cho ku rei काढा तिच्या अवतीभोवती, प्लस वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तिला मिळत आहेत असं सांग, असं बोला म्हणून.
हो,
मी ते करून तिला शाळेत घेऊन गेलो आणि ताई मॅजिक असं झालं की 2 दिवस तिला घेऊन गेलो शाळेत, ती बिलकुल नाही रडली ताई. शिक्षक टीचर लोक अक्षरशः म्हणाले, अहो प्रत्येक मुली किंवा मुलं फर्स्ट डेला किंवा सेकंड डेला स्कूलमध्ये रडतात, माझी मुलगी रडतच नाही अजून पण.
चांगली गोष्ट आहे ना सुजित, रडत नाही म्हणजे किती छान. <laughs>
तेच मॅजिक आहे.
खूप छान. तुम्ही तुमचा जो अनुभव गुरुपौर्णिमेला शेअर केला, मला खूप छान वाटलं. एवढा मोठा तुम्ही अनुभव लिहून पाठवला आहे आणि तुमचे खूप आभार आणि या वैश्विक शक्तीचे खूप आभार की ज्याचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत आणि भरभरून तुम्ही ते चिन्ह वापरताय तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या मुलीवर. आणि तुम्ही खूप थोर भक्त आहात हनुमानजींचे. आणि मंगळवार तुम्हाला मला वाटतं खूप लाभदायक असतो नेहमी मंगळ.
तुमचा स्पीकर ऑफ आहे, त्यामुळे त्यांना ते ऐकू जात नाही मॅम.
हां, माझा स्पीकर ऑफ होता सुजित. तर छान तुम्ही अनुभव तुमचा शेअर केला आणि मलाही खूप छान वाटलं गुरुपौर्णिमेला तुमचा अनुभव तुम्ही पाठवला. आणि छान
Thank you ताई.
असेच रेकी चिन्हांचे या वैश्विक शक्तीचे तुम्हाला छान आशीर्वाद मिळत राहो. आणि श्री हनुमानजींचे तुम्ही थोर भक्त आहात, तर त्या हनुमानजींचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो अशी मी मनापासनं प्रार्थना करते स्वामींना. अजून कोणाला काही अनुभव सांगायचा असला तर सांगा. हे असं जेव्हा एखाद्याला काहीतरी सुचतं तेव्हा आपण रेकॉर्डिंग करत असतो. तर कोणाला अजून सांगायचं आहे? मनीषाला काही सांगायचं आहे का? किंवा अश्विनीताई कोणाला काही सांगायचं आहे का? Thank you very much Sujit.